निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222. शेकापचे नेते जयंत पाटील यांनी राष्ट्रवादीचे नेते दत्तात्रय मसुरकर यांच्यावर केलेल्या आरोपांचे खंडन करून मसुरकर यांनी सत्यस्थिती लोकांपुढे मांडली आहे. यावेळी दत्तात्रय मसुरकर यांनी शेकापचे नेते जयंत पाटील यांचा समाचार घेतला.
पण मग आता कसं उलटे बाजू होते, एक प्रकारे
मावळ लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे उमेदवार पार्थ पवार यांच्या प्रचारार्थ कर्जत येथे आयोजित केलेल्या शेकाप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात जयंत पाटील यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांवर टीका केली होती. यामध्ये त्यांनी खोपोलीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे मसुरकर पार्टी असा उल्लेख करत दत्तात्रय मसुरकर यांच्यावर टीका केली होती. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात असलेल्या खालापूर शिक्षण प्रसारक मंडळाला रायगड जिल्हा बँकेने 14 कोटी रुपयांचे कर्ज दिले असून त्याचे कर्ज देखील त्यांनी भरले नसल्याचे जाहीररित्या सांगितले होते. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादीचे नेते अजित पवार हे देखील उपस्थित होते.
तिथे राष्ट्रवादी नाहीये, तिथे मसूरकरांची पार्टी आहे. मसूरकरांची पार्टी. मसूरकर ठरवणार, सगळ्या दोन दोन पक्षामध्ये दोन दोन लोक त्याचे लोक राहणार, पवार साहेबांचं नाव सांगणार. हे लोक कोणी बोलण्याची हिंमत नाही, यांना पण हिंमत नाही, वसंत शेठना पण अधिकार नाहीये. आम्हाला काय, आम्ही कोणाचे धापच घेतलेले नाहीयेत. तुमच्या खालापूर शिक्षण मंडळाला 14 कोटीचं लोन दिलं मी. 14 कोटीचं तुम्ही बँक चालवता, मी चालवतो, आणि यांनी एकही रुपया फेडला नाही. 7.5 कोटी रुपये दिले. आम्ही काय केलं की आपली आघाडी आहे.
शेकापचे नेते जयंत पाटील यांनी केलेल्या आरोपामुळे राष्ट्रवादीचे नेते दत्तात्रय मसुरकर आक्रमक झाले. त्यांनी पत्रकार परिषद घेत खालापूर शिक्षण प्रसारक मंडळाची सत्यस्थिती लोकांसमोर मांडली. दोन वेळा संस्थेने 5 कोटी 70 लाख रुपये जिल्हा बँकेकडून कर्ज घेतले. त्याच्या व्याजापोटी आतापर्यंत 3 कोटी 5 लक्ष रुपये भरले असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे जयंत पाटील यांनी संस्थेवर केलेल्या 14 कोटी रुपये कर्जाचा दावा खोटा असल्याचे मसुरकर यांनी स्पष्ट केले.
ते 3 कोटी घेतल्यानंतर आपल्याला पैशाची अजून जरुरी आहे म्हणून जून 17ला 2 कोटी रुपये अजून आपण वाढवले. म्हणजे डिसेंबर 10ला 3 कोटी रुपये, जून 17ला अधिक 2 कोटी रुपये, असे 5 कोटी रुपये आपणाला त्यांनी दिले.
त्यात एकच थोडंसं मी दुरुस्त करतोय. फेब्रुवारी 14ला 2 कोटी रुपये दिले. फेब्रुवारी 14ला 2 कोटी रुपये दिले आणि 3 कोटी रुपये हे डिसेंबरला दिले 10ला. थोडी दुरुस्त त्यात करा.
हे 17ला दिलं नाही सर?
नाही, जून 17ला त्यातले 2 कोटी रुपये आम्ही परत दिले.
अच्छा.
दुरुस्ती एवढीच आहे. फेब्रुवारी 14ला अजून 2 कोटी रुपये घेतले आणि पॉलिटेक्निकचे कामं सगळी पूर्ण झाली.
एकूणच कर्जत खालापूरमध्ये शेकाप आणि राष्ट्रवादीमध्ये कलगीतुरा रंगलाय. मात्र या कलगीतुऱ्यात राष्ट्रवादीचे उमेदवार पार्थ पवार हे भरडले जाणार हे मात्र नक्की. रायगड माझासाठी समाधान दिसले, खोपोली.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.